नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, पोहे खायचे शौकीन असाल तर एकदा असे एक खास प्रकारचा मसाला तयार करून वाफेवरचे झणझणीत, मऊ, मोकळे आणि टेस्टी पोहे तयार करून बघा. मला खात्री आहे हे पोहे तुम्हाला नक्कीच खायला आवडतील. आज मी तुम्हाला इंदोरचे फेमस वाफेवरचे जिरावन पोहे तयार करून दाखवणार आहे. इंदोरला हे पोहे एक खास जिरावन मसाला तयार करून वाफेवर बनवले जातात. फारच मस्त असे झणझणीत आणि टेस्टी लागतात हे पोहे खाण्यासाठी. शिवाय अगदी फक्त पाच ते सात मिनिटातच हे पोहे कमी तेलाचा वापर करूनही अतिशय मऊ, मोकळे आणि टेस्टी बनून तयार होतात. पोह्यांसाठी लागणारा जिरावन मसाला तयार करून तुम्ही ह्याला तीन ते चार महिने स्टोअर करून हवं तेव्हा हे पोहे तयार करून खाऊ शकता. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या ह्या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर सर्वात अगोदर पोह्यांचा जिरावन मसाला तयार करण्यासाठी इथे गॅसवर मी ह्या पॅनमध्ये हे दोन चमचे अख्खे धने घालून घेणार आहे. यासोबतच तीन चमचे जिरं, दोन चमचे बडीसोप आणि ही तीन हिरवी इलायची, तीन इंचाचे दालचिनीचे तुकडे, एक काळी इलायची, थोडीशी जावित्री, दोन तमालपत्र, थोडंसं जायफळ, अर्धा चमचा काळी मिरी आणि दहा ते बारा लवंगा मी ह्याच्यामध्ये भाजायला घालणार आहे. यांना लो फ्लेमवर एकसारखं हलवत छानपैकी भाजून घ्यायचं आहे. ह्यांना भाजून अगदीच डार्क रंग नाही आला पाहिजे, त्याच्याने ह्या सर्व घटकांचा फ्लेवर आणि चव दोन्ही नष्ट होईल. हे सर्व घटक अगदी काळजीपूर्वक लो फ्लेमवरच ह्यांचा हलकासा रंग बदलेपर्यंत आणि ह्यांचा हलकासा सुगंध सुटेपर्यंत छान असे खमंग भाजून घ्यायचे आहे. गॅस बंद करून ह्यांना पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. भाजलेले सर्व जिन्नस थंड झाल्यानंतर इथे ह्यांना मी ह्या मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये मी चवीप्रमाणे एक चमचा लाल तिखट घालून घेणार आहे. यासोबतच चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ ह्याच्यामध्ये घालायचं आहे. यानंतर पाव चमचा सुंठ पावडर, अर्धा चमचा काळं मीठ, छोटा अर्धा चमचा हळद आणि एक चमचा आमचूर पावडर ह्याच्यामध्ये घालायची आहे. ह्याच्याने मसाला मस्त असा चटपटीत बनून तयार होईल. हे सर्व जिन्नस मी मिक्सरमध्ये अगदी बारीक दळून घेणार आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी ह्यांना मिक्सरमध्ये असं अगदी बारीक दळून घेतलंय. ह्या मसाल्याचा सुगंध तर आत्ताच ह्या ठिकाणी फारच जबरदस्त सुटलाय. पोह्यांमध्ये हा मसाला घातल्यानंतर विचार करा की पोह्यांना या मसाल्याचा सुगंध काय जबरदस्त येईल आणि पोहे चवीला काय मस्त असे झणझणीत आणि चटपटीत लागतील खाण्यासाठी. हा इंदोरी जिरावन पोह्यांचा मसाला तयार करून तुम्ही ह्याला एखाद्या एअरटाईट डब्यात किंवा मग बरणीत भरून तीन ते चार महिने स्टोअर करून ह्याला हवं तेव्हा पोह्यांमध्ये वापरू शकता. या मसाल्यामुळे तुमच्या पोह्यांची लज्जत नक्कीच कित्येक पटीने वाढेल. झणझणीत पोहे खाणाऱ्या शौकीन लोकांसाठी तर हा पोह्यांचा मसाला फारच म्हणजे फारच बेस्ट आहे.
तर इथे मी हे एक कप पोहे घेतले. नॉर्मल आपण जे नेहमीचे कांदा पोहे बनवण्यासाठी पोहे वापरतो तेच पोहे घ्यायचे. ह्यांना पाण्याने स्वच्छ धुवून आणि भिजवून घ्यायचे. ह्यांना मी ह्या पुरण गाळणीवरच धुवून घेतलंय. पोहे धुवून घेतल्यानंतर ह्यांना अगदी फक्त दोन ते तीन मिनिट असंच भिजू द्यायचंय. तर हे पहा, या ठिकाणी आपले हे पोहे छान भिजून झाले आणि भिजून मस्त असे सुटसुटीत झाले. हाताला हे पोहे भिजल्यानंतर मस्त असे मऊ लागले पाहिजे. आता ह्याच्यामध्ये मी सर्वात अगोदर चवीप्रमाणे छोटा अर्धा चमचा मीठ आणि छोटा अर्धा चमचा साखर घालून घेणार आहे. पोह्यांमध्ये अशी थोडीशी साखर घातली की पोहे खाण्यासाठी चवीला छान चटपटीत आणि टेस्टी लागतात. तुम्हाला नको असेल तर तुम्ही साखर स्किप देखील करू शकता. बस तर आता ह्याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि ही हळद, मीठ, साखर पोह्यांमध्ये व्यवस्थित एकसारखी मिक्स करून घ्यायची आहे. इथे गॅसवर मी ह्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी गरम करायला ठेवलंय. ही पोह्यांची चाळणी मी ह्या भांड्यावर ठेवून घेणार आहे. ज्या भांड्यावर तुमची चाळणी फिट बसेल असंच भांडं घ्यायचंय. ह्याच्यावर घट्ट झाकण ठेवून ह्यांना फुल फ्लेमवर अगदी फक्त तीन ते चार मिनिट वाफवून घ्यायचंय. तर हे पहा, आपले हे पोहे वाफेवरच बघा कसे मस्त असे मऊ झाले. वाफेवरच ह्या पोह्यांचा कच्चेपणा पूर्णपणे नाहीसा होतो. तुम्हाला शंका वाटत असेल की हे पोहे खाण्यासाठी चवीला कच्चे लागतील की काय, पण अजिबात नाही. हे पोहे खाण्यासाठी चवीला कच्चे अजिबात लागत नाही. उलट हे वाफेवरचे पोहे नेहमी तुम्ही जे कांदा पोहे बनवून खातात त्यापेक्षाही खाण्यासाठी फारच टेस्टी आणि सॉफ्ट लागतात. शिवाय हे वाफेवरचे पोहे अगदीच सुटसुटीत बनवून तयार होतात. ह्यांना चिकटपणा अजिबात येत नाही. वाफवलेले हे पोहे आता मी ह्या बाउलमध्ये काढून घेणार आहे. हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता आपले हे वाफवलेले पोहे फारच मस्त असे सॉफ्ट आणि सुटसुटीत झाले. आता ह्याच्यामध्ये मी हा एक बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहे. यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ह्याच्यामध्ये घालायची आहे. कांदा आणि कोथिंबीर ह्या पोह्यांमध्ये अगदी एकसारखी मिक्स करून घ्यायची आहे. यानंतर आता इथे गॅसवर मी या पॅनमध्ये थोडंसं तेल गरम करायला ठेवलंय. ह्याच्यामध्ये मी हे थोडेसे कच्चे शेंगदाणे तळून घेणार आहे. शेंगदाणे तेलामध्ये मस्त असे खमंग तळून घ्यायचे आहे. यांना तळून अगदीच डार्क रंग नाही आला पाहिजे, त्याच्याने हे शेंगदाणे चवीला जळकट लागतील. अगदी मंद आचेवर यांना छान असं खमंग तळून घ्यायचं आहे. बस या शेंगदाण्यांचा तळून हलकासा रंग बदलला आणि ह्यांचा छान असा खमंग सुगंध यायला लागला की लगेचच ह्यांना तेलामधून काढून घ्यायचं आहे. शेंगदाणे तेलामधून काढून घेतल्यानंतर याच तेलामध्ये मी ही अर्धा चमचा मोहरी घालून घेणार आहे. यासोबतच अर्धा चमचा जिरं, चवीप्रमाणे चार बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि नऊ ते दहा कढीपत्त्याची पानं ह्या फोडणीमध्ये घालायची आहे. ह्यांना तेलामध्ये हलकंसं परतून घ्यायचं आहे आणि लगेचच गॅस बंद करायचा आहे.
तर आता सर्वात अगोदर ह्या पोह्यांमध्ये आपण हे तळलेले शेंगदाणे घालून घेऊया. यानंतर पॅनमध्ये तयार केलेली गरम गरम फोडणी ह्याच्यामध्ये घालायची आहे. ह्यानंतर अर्ध्या लिंबाचा रस ह्याच्यामध्ये पिळून घालायचा आहे. ह्याच्याने आपले पोहे चवीला फारच मस्त असे चटपटीत लागतील खाण्यासाठी. बस तर आता तयार केलेला पोह्यांचा जिरावन मसाला आपण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. साधारण दीड चमचे मसाला मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. हे पोहे तुम्हाला जसे झणझणीत खायला आवडत असतील त्यानुसार तुम्ही हा पोह्यांचा जिरावन मसाला ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. विश्वास ठेवा, ह्या मसाल्यामुळे ह्या पोह्यांची लज्जत कित्येक पटीने वाढते. हे पोहे ह्या जिरावन मसाल्यामुळे खाण्यासाठी फारच मस्त असे झणझणीत आणि चटपटीत लागतात खाण्यासाठी. हे सर्व जिन्नस पोह्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. ह्याच्यावर असं एखादं घट्ट झाकण ठेवून ह्याला अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. ह्याच्याने पोह्यांचा मसाला आणि इतर घटक पोह्यांमध्ये अगदी एकसारखे मिक्स होतील. दोन मिनिट ह्यांना असंच झाकून ठेवायचे. गरम फोडणीमुळे हे पोहे मस्त असे हलकेसे वाफून निघतील आणि ह्यांच्यातील सर्व घटकांचा फ्लेवर आणि चव देखील पोह्यांना अगदी व्यवस्थित लागेल. तर इथे आपल्याला हे पोहे झाकून ठेवून दोन मिनिट होऊन गेले. पुन्हा एकदा ह्यांना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर हे पहा, आपले हे मसालेदार वाफेवरचे जिरावन पोहे ह्या ठिकाणी अगदी परफेक्ट बनवून तयार झाले. हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता आपले हे पोहे फारच मस्त असे सुटसुटीत आणि सॉफ्ट तयार झाले. तयार केलेल्या जिरावन मसाल्यामुळे ह्यांचा सुगंध देखील इथे फारच म्हणजे फारच छान सुटलाय. वाफेवरचे हे मसालेदार आणि झणझणीत जिरावन पोहे तुम्ही ज्यांना खायला द्याल तो बस वाह वाह करत खातच राहील, कारण खरोखर हे पोहे जिरावन मसाल्यामुळे खाण्यासाठी चवीला फारच म्हणजे फारच टेस्टी लागतात. जो हे पोहे एकदा टेस्ट करेल तो बस नेहमी ह्याच पोह्यांची डिमांड करेल खाण्यासाठी. या पोह्यांचा जिरावन मसाला तुम्ही एकदा बनवून तीन ते चार महिन्यांपर्यंत स्टोअर करून तुम्हाला हवं तेव्हा पोहे तयार करून खाऊ शकता. हे पोहे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ह्याच्यावर बारीक शेव, खारी बुंदी तसेच थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून खाण्यासाठी सर्व करू शकता. फारच म्हणजे फारच सॉफ्ट आणि टेस्टी लागतात हे पोहे चवीला. तर फ्रेंड्स, तुम्ही जर पोहे खाण्याचे शौकीन असाल तर एकदा नक्की माझ्या ह्या रेसिपीप्रमाणे पोह्यांचा झणझणीत जिरावन मसाला तयार करून असे वाफेवरचे झणझणीत, सॉफ्ट आणि सुटसुटीत असे इंदोरचे फेमस जिरावन पोहे एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा. Take care.